हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आपण इथे आज बनवणार आहोत छान अशी पावभाजी. बघा इथे मी तुम्हाला 5 माणसांच्या प्रमाणात 4 ते 5 माणसांसाठी पावभाजी कशी बनवायची, प्रमाण कसं घ्यायचं ते इथे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा इथे मी सगळ्या भाज्या 1 पाव घेतलेल्या आहे. इथे बघा हा फ्लॉवर घेतलेला आहे, 5 ते 6 बटाटा घेतलेले आहे, 1 पाव शिमला मिरची घेतली आणि इथे 1 पाव मटर घेतलेले आहे. हे शेंगा जे असतात सोललेले वाटाणे ते आहे, भिजवलेले नाही आहे. बघा हेच वाटाणे घ्या, याने भाजीला टेस्ट खूप छान येते. आता आपण ह्या भाज्या सगळ्या स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे बघा भाज्या मी 2 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि ह्या कुकरमध्ये शिजवणार आहे. भाज्या शिजवण्यासाठी खूप पाणी टाकायचं नाही. त्यानंतर आपण भाजीमध्ये गाजर ॲड करणार आहोत. गाजर छान स्वच्छ धुवून वरचे साल काढून घेतलेले आहे आणि ते मी भाजीमध्ये किसून टाकते आहे, तुम्ही बघू शकता. त्याला बीटरूट ॲड करायचं आहे. बघा बीट देखील मी स्वच्छ धुवून वरचे साल काढून घेतलेले आहे आणि आता बीटही किसून टाकते. तुम्ही संपूर्ण बीट ॲड करू शकता किंवा मग हाफही टाकू शकता. बघा मी दोन्हीही किसून झाल्यानंतर पूर्ण भाजीमध्ये बीट आणि गाजर मिक्स करते आहे. हळूहळू असं छान चमचा घेऊन मिक्स करा, जेणेकरून ते संपूर्ण मिक्स होणार आणि मग शिजण्यासाठी देखील मदत होणार आहे. संपूर्ण मिक्स करून झाल्यानंतर कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या होऊ द्यायच्या, जेणेकरून भाजी छान शिजेल. नंतर इथे पावभाजीसाठी लागणारा मसाला करूया. बघा इथे मी 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि अर्धा इंच आलं घेतलं आहे. आता याची पेस्ट करून घेऊया. त्यानंतर इथे 4 ते 5 मोठे कांदे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, कांदे उभे कापून घेतलेले आहे. आता आपण कांद्याची प्युरी करूया. कांद्याची प्युरी, टमॅटोची प्युरी सगळी वेगळी वेगळी करायची. बघा इथे मी 2 मोठे टमॅटो घेतलेले आहे, हे देखील स्वच्छ धुवून याची प्युरी करायची आहे. इथे आपल्या भाज्या शिजलेल्या आहे. बघा आई भाज्या छान स्मॅश करते आहे. बघा भाज्या अशा आपला जो स्मॅशर असतो त्याने छान स्मॅश करून घ्यायच्या. इथे संपूर्ण भाजी स्मॅश करून झालेली आहे. आता आपण भाजीला तडका देऊया. इथे मी मोठ्या कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे जिरं, मोहरी देखील तुम्ही ॲड करू शकता, पण मी नाही करत, मला नाही आवडत. नंतर आपल्याला ॲड करायचे आहे आलं लसूण पेस्ट. बघा इथे संपूर्ण पेस्ट ॲड करायची आणि पेस्ट छान अशी मिक्स करून घ्यायची, तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची. पेस्ट फ्राय झाल्यानंतर आपल्याला इथे कांद्याची प्युरी ॲड करायची आहे. बघा संपूर्ण प्युरी छान ॲड करून घ्यायची आणि ही प्युरी छान पूर्ण ब्राऊन रंगावर परतवून घ्यायची. खूपही नाही आपल्याला ब्राऊन करायची, पण अशी लालसर होईपर्यंत प्युरी छान परतून घ्यायची आहे. तर बघा इथे मी संपूर्ण भाज्या छान स्मॅश करून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही कुठल्याही भाजी तुम्हाला अशी दिसणार नाही, फक्त वाटाणे जे आहे ते खूप स्मॅश नाही करायचे. त्यानंतर आपल्याला ॲड करायचे आहे टोमॅटो प्युरी. बघा, संपूर्ण कांदा लसूण सगळं छान ब्राऊन झाल्यानंतर टोमॅटो प्युरी ॲड करायची. इथे मी टोमॅटो प्युरी ॲड केलेली आहे आणि आपल्या कांदा आणि लसणाच्या प्युरीमध्ये पूर्ण तिला छान मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने मिक्स करते आहे. नंतर ह्या प्युरीला छान तेल सुटेपर्यंत छान परतू द्यायची आपल्याला, तेल सुटेपर्यंत ही प्युरी. बघा, आपली प्युरी छान परतलेली आहे. आता आपल्याला यात ॲड करायचे आपले घरगुती मसाले. बघा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, नंतर आपला घरगुती काळा मसाला आणि सगळ्यात शेवटी आपल्याला ॲड करायचा आहे पावभाजी मसाला. तुम्ही रेडीमेड मार्केटमधला कुठलाही पावभाजी मसाला घेऊ शकता. इथे मी 2 चमचे पावभाजी मसाला ॲड करते आहे. तुम्ही तुमच्या तिखटच्या अंदाजानुसार ॲड करू शकता. बघा, नंतर संपूर्ण मसाला छान मिक्स करून घ्यायचा. झाकण ठेवून थोड्या वेळ हा मसाला परतू द्यायचा. बघा, इथे मसाला आपला छान परतलेला आहे आणि वरतून थोडंसं पाणी आपल्याला यात ॲड करायचं आहे. बघा, इथे मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. पुन्हा छान ढवळून घ्यायचं, जेणेकरून खाली जो मसाला लागलेला आहे तो करपणार नाही. संपूर्ण मसाला छान परतल्यानंतर आपल्याला वरतून जी आपण भाजी स्मॅश केली होती ती यामध्ये ॲड करायची आहे. बघा, इथे संपूर्ण भाजी ॲड केलेली आहे आणि भाजी मसाल्यामध्ये पूर्ण मिक्स व्हायला आपल्याला बराच वेळ लागेल, त्यामुळे भाजी छान हळूहळू हळूहळू यामध्ये ढवळायची आहे. पूर्ण भाजी ढवळून झाल्यानंतर हिचा रंग छान चेंज होणार आहे. तुम्ही बघालच पुढे भाजी किती छान रंग भाजीला येतो आहे. बघा, इथे मी संपूर्ण भाजी छान मिक्स करून घेतलेली आहे. तर बघा, भाजी खूप अशी दाटसरही नाही करायची आणि खूप अशी पातळही नाही ठेवायची, अगदी मीडियमच ठेवायची. तर इथे आपली पावभाजी रेडी झालेली आहे आणि आपल्याला सगळ्यात लास्टला इथे ॲड करायचं आहे मीठ. इथे बघा, मी 2 चमचे मीठ ॲड करते. हे मीठ चवीनुसार ॲड करा. बघा, इथे मी 2 चमचे मीठ ॲड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मग नंतर ॲड करायचं आहे अमूल बटर किंवा तुम्ही गावरानी तूप देखील ॲड करू शकता. दोन्हीपैकी काही टाकलं तरी भाजीची चव अप्रतिम लागते. आणि नंतर आपल्याला भाजीवर झाकण ठेवून ही भाजी 10 ते 15 मिनटं छान शिजवून घ्यायची आहे. भाजी आपण ऑलरेडी शिजवलेली आहे, पण ती उकळवली तर अजून छान लागते. तर आपली पावभाजी छान रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तो